रविवारचं निघायचं असेल ना तर दहाच्या आधी निघायचं, मेगा ब्लॉक नसतो, गाड्या पण असतात. हे बघा आपल्या समोर दिसतंय हे वरली बांद्रा सिलिंग आहे. इथून मस्त नजारा भेटतो, इथून व्ह्यू भेटतो चांगला. इथे भरपूर जण फोटो काढायला येतात. शिवाजी पार्क पॉइंट. वाव. आणि इथल्या पिलरवरती आहे ना गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत. हे बघा, पोहायला येतं काय? हा शेरवा शेरवा उडी मारतो काय? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललो आहे दादरला फिरायला. दादर दादर चौपाटी या साईडला जाऊ जरा फिरायला. आणि दुपारची वेळ आहे, हो या टायमाला गावाला जायला सुट्टीच नाही भेट. आणि फायनली प्लॅनिंग झालेलं आहे. चिकू आहे तिकडे, पण आहे घाटकोपरला होता, काळा काळा पडलाय. <laughs> तर आता जाऊ जरा दादरला फिरू जरा चौपाटीला वगैरे बघूया. चला घाटकोपरमध्ये भटवाडीमध्ये. हे बघा भटवाडीतलं इथे हे मुक्ताबाईचं बस स्टॉप. आणि पुढे इकडे आहे ते जलारामचं मंदिर बाजूला. हे बघा हा सरळ स्टेशनला रोड गेला. दादर स्टेशनला उतरलोय आणि मरणाची गर्दी होती, कारण आम्ही काय झालं ट्रेन येते ना, मरणाची गर्दी होती कारण आम्ही थोडं लेट निघालो.
बदलापूरला जाणारी ए सी जलद लोकल आज रद्द करण्यात आली आहे. बारा बजकर तीस मिनट की बदलापूर जाने वाली ए सी तेज लोकल आज रद्द कर दी गई है.
रविवारचं निघायचं असेल ना तर दहाच्या आधी निघायचं, मेगा ब्लॉक नसतो, गाड्या पण असतात. आणि थोडं लेट निघालं ना की अशी हालत होती, भरपूर गर्दी होती. फायनली पोहोचलेलो आहे आम्ही दादरला, दादर स्टेशनला. चला ह्या ब्रिजने आपल्याला जायचं आहे, आपल्याला शिवाजी पार्कला जायचं आहे. हा ना रे शिवाजी पार्क. चिकू तुला माहिती आहे, गाडी आली, साईड हो जाओ. हे बघा मस्त आहे की ते बैलजोडी धरलेली आहे. चिकू बघितली, मस्त आहे ना? चिकू आज दादर फिरणार आहे, दादर. आणि गरम बघा कसलं होतंय त्याला, किती गरम आलाय, घामट्या आला घामट्या. आणि त्या उन्हामध्ये आहे ना काळा काळा पडला एकदम. कॅप आणायची राहिली, कॅप आणायला पाहिजे होती. चला जाऊया. हे बघा या मैदानात भरपूर जण आता खेळायला जातात रविवारचे. आम्ही पण यायचो या साईडला खेळायला. मस्त इथलं वातावरण आहे. हे बघा दुपारपर्यंत खेळायचो मस्तपैकी. टुर्नामेंट वगैरे असतात इकडे. इथे वीर बाजीप्रभू उद्यान, ग्लो गार्डन. मी इकडे कधीच नव्हतो आलो, पहिल्यांदाच आलोय दादर चौपाटीला. गिरगाव चौपाटीला वगैरे गेलोय मी, मरीन ड्राईव्हला पण गेलोय, पण इथे पहिल्यांदाच आलोय. तर जाऊया थोडं फिरू मस्तपैकी. आणि इथे आल्यावरती बघा मुंबईला हे असे खेळणी असतात मस्त मस्त, लहान लहान मुलांना एकदम आकर्षित. तुम्ही आकर्षित होऊ नका, चला. शिकला खेळणी बोललं ना लगेच घ्यायला जातो तो.
हे बघा, वातावरण भारी आहे, जबरदस्त. हे गार्डन आहे, म्हणजे गार्डन मधून एंट्री केली आहे आम्ही. स्वामीनारायण प्रवेशद्वार. हे बघा आपल्या समोर दिसतंय हे वरली बांद्रा सिलिंग आहे. इथून मस्त नजारा भेटतोय, तुम्ही व्ह्यू भेटतो चांगला. हे बघा एकच नंबर. इथे भरपूर जण फोटो काढायला येतात. शिवाजी पार्क पॉइंट मस्त, एक नंबर. आणि इथे आहे वरती छोटंसं गार्डन, सो गार्डनमध्ये पण जाऊ शकता. हे बघा सिक्स मारण्याच्या एकदम ॲक्शनमध्ये. आणि इथून हा मिळणारा पूर्ण व्ह्यू एक नंबर. बस व्यवस्थित मागे मागे बस, तिथे बस आणि हे कर. चिकू
उभा राहा.
हात पकड. हां दोन्ही बाड्या, हा मागे पुढे, सावकाश सावकाश, हा एकदम सावकाश.
व्यवस्थित पाय दे, पाय व्यवस्थित दे.
<laughs> मजा येते.
पडशील.
दमलास? चल उतर, त्याच्या पाय नको देऊस. हां दुपारची वेळ आहे ना, जास्त थकायला होतंय. आणि जायचंय घसरगुंडीवरती. अच्छा ते झोका त्याच्यावरती, चल जाऊया. इकडे मस्त लहान मुलांसाठी आहे ना चांगल्या ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या साईडला पण. सहा इथे बोर्ड लावलेला आहे, सहा वर्षाच्या खालील मुलांसाठी आहे. हां चल
का कोण देणार?
धक्का देव, धक्का देव, हा असाच घे. वाव. चला बीचवरती नाही पण इथे जरा थोडा टाइमपास विरंगुळा. चिकलं तर बरं वाटतं इथे, आहे की नाही? हो हो धक्का देव. चिकू शिकला. जा जा जा, हात लाव तिथे. हा हो कुठून येतोय? ये कुठून तरी. हा तिकडून ये. आला, संपली. चल कुठे आता? चिकूची मस्त मजा चाललेली आहे, घसरगुंड्या खेळतोय. य हो हो झोपून एकदम. चला झालं ना सगळं आता. चला थोडा वेळ जरा घसरगुंडी इकडे थोडी ॲक्टिव्हिटीज झाली तर चला जरा जाऊया. दुपारचं ऊन पण लय कडाक्याचं लागायला नाही एवढं बेकार. हे आहे इकडे दादर चौपाटी आणि आता दुपारच्या वेळेस कोण नाही एवढं दिसत इकडे बाहेर खालती पाण्यामध्ये.
पप्पा तिकडं बघ.
हो घोडा आहे. इकडे हॉर्स राईड पण होते हा, घोड्यावरून ब- बसून वगैरे. हे बघा इकडे घोडे आहेत या साईडला खालती, हॉर्स राईड वगैरे होते इथे. संध्याकाळचे भरपूर जण येतात इथून सनसेटचा व्ह्यू घेण्यासाठी. मस्त थंड हवा सुटले इथे बसल्यावर, जबरदस्त आहे की नाही चिकू? चिकू मगाशी कंटाळा होता, पण जरा थोडं गार्डनला आतमध्ये गेलो ना तिथे थोडं घसरगुंडी वगैरे आणि झोका, तिथे गेलो जरा मजा केली त्याने, आहे की नाही? त्याचा मूड फ्रेश झाला. आणि इथे मस्त थंड हवा सुटले. मागेच हा इकडे या साईडला गेट आहे आणि इथे जरा बसलेला मस्त. आपल्या खरं संध्याकाळी यायला पाहिजे होतं ना, संध्याकाळी मस्त जरा सनसेटचा आनंद घेतलेला असता इथे बसून. थोडा लेटपर्यंत थांबलेलं असतं. नक्की एक दिवस येऊ संध्याकाळी. आणि इथल्या पिलरवरती आहे ना गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत. हे बघा पूर्ण वरपर्यंत सगळे चारीच्या चारी पिलर असेच बनलेले आहेत. हे बघा मस्त वाटतं एकदम. हा गार्डन मधला गेट आहे. हे पूर्ण गार्डन शिवाजी पार्क पॉइंट. आणि त्या साईडला आहे आतमध्ये एंट्री बीच म्हणजे बीचमध्ये जायला, म्हणजे समुद्रावरती जाण्यासाठी एंट्री आहे त्या साईडला. पुढे पुढे आहेत सगळे नारळीची झाडं आहेत ना, <laughs> पण नारळ एक दिसत नाही वर. हाय ह्या नारळीवर लागला आहे. हा बघा बीचवरती जायला आहे ना, हा इथून गेट आहे, हा गेट आहे, इथून आतमध्ये एंट्री आहे बीचवरती. हा मोठा इथे स्तंभ आहे उभावरती आणि इथून हा मस्त नजारा जबरदस्त. हे बघा इथून खालती एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि पाणी थोडं भरती आहे पाण्याला, त्यामुळे पाणी वरती आहे. हे बघा इकडून हे सगळे छोटे छोटे स्टॉल आहेत. जेव्हा पाणी खालती जातं ना तेव्हा इकडून जायला पण मस्त वाटलं असतं. थोडं पाणी खालती असतं तर मस्त फिरलेलं असतं आपण. हा पाणी पण वाढलंय. हे बघा भारी वाटतं इथे आल्यावर. संध्याकाळचं अजून मजा आली असते. आणि पाण्यामध्ये कचरा भरपूर आहे इथे या साईडला बीचवरती भरपूर सगळं. हे बघा पाण्यामध्ये प्लास्टिक बघा किती आहे, सगळा कचरा वाटतं येतो सगळा इकडेच. आणि हे स्टॉल आहे तिकडून पाणीपुरी, चायनीज. वाव एक नंबर नजारा ना चिकू, एकदम सुंदर पॉइंट. बघा भारी वाटतं इथून. वरती चढायचं नाही, चला पुढे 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 पुढे. लाटा बघ कसल्या येत आहेत खालती.
ते संध्याकाळचं मस्त वाटत असेल ना भरपूर. हां, मी पण फर्स्ट टाइम आलोय त्यामुळे काय एवढं हे नाही, पण संध्याकाळचं यायला पाहिजे. हे बघा मस्त इथून इथून पॉईंट लय भारी वाटतं का इथून जबरदस्त. होय, पोहायला येतं काय? हा, शेरवा उडी, शेरवा उडी मारतो काय? शेरवा उडी, शेरवा उडी मारायची मला येते.
तुला
हा, पण पाणी खराब आहे ते. हे बघा इथून
हा मस्तपैकी आंघोळ करतात.
कशा ह्याच्यामध्ये शी पाणी खराब आहे. नजारा काय भारी वाटतोय. बांद्रा वरली सेलिंग एक नंबर दिसतोय इथून व्ह्यू. मस्त हवा सुटले ना, एक नंबर भारी हवा. वैभवशाली दादर, काय मस्त व्ह्यू आहे इथून जबरदस्त. आणि इथून मागे मागे जो दिसतोय ना तो पण एक जबरदस्त व्ह्यू वाटतो. वरली बांद्रा सेलिंग आहे, एक नंबर वाटतं इथून बघायला. आणि इथं जरा हवा पण मस्त लागली, एक थंड हवा आहे. हे बघा इथून मस्त नजारा भेटतो आहे की ना. इथून बघ भारी वाटतो तो. हे बघ बीच वर काय भारी वाटतं इथून.
बीच मध्ये पाणी जात.
तर दादर चौपाटीवरून तर निघालो आम्ही आता. आता बघूया इथून टॅक्सी वगैरे भेटते का, टॅक्सीने जाऊ, कारण येताना आम्ही चालत आलो होतो. आणि दुपारची वेळ आहे त्यामुळे आहे ना चालत जाऊ नाही शकत, भरपूर लांब आहे इथून. भरपूर म्हणजे जास्त पण लांब नाही आहे, चालत जाऊ शकतो, पण दुपारची वेळ आहे त्यामुळे जरा ऐकलं टॅक्सीने जाऊया.
टॅक्सीने जाऊया.
स्टेशन बघूया इकडे भेटते का टॅक्सी. चला फायनली ऊन, एवढं ऊन गरम व्हायला लागले ना बेकार, आणि त्यात टॅक्सी भेटत नव्हती आम्हाला. थोड्या टाईम इथून पुढे आल्यानंतर मग भेटली आम्हाला. भरपूर टाईम झाला. चिकूला पण गरम झाला. चिकू आहे हे बघा घामाच्या धारा सुटल्यात नुसत्या. हे बघा हे मैदान इकडचं. आणि चला आम्ही आता निघालो घरी. हे घरी जा. भूक लागली काहीतरी पोटपूजा करून मग घरी जाऊ.
तर मित्रांनो फायनली दादरवरून ट्रेन पकडलेली. दुपारची वेळ होती, गाडीला गर्दी पण खूप होती, तरी पण चिकूला आणि पिऊला बसायला भेटलं. मी तर उभाच होतो. चला आपण आता जाऊ डोंबिवलीला.
मस्त डोंबिवलीला उतरलो आहे आणि जसा काहीतरी पोटपूजा करूया. चिकूला भूक लागले. काय भेटतोय काय? होय.
मला आहे का?
हां,
ते पाहिजे.
प्रॉन्स.
प्रॉन्स ट्रिपल करू ना?
हो, प्रॉन्स ट्रिपल राईस. हां, कसं आहे?
मस्त.
मस्त.
हम्म.
वाजले बघा किती, चार, आणि जेवणाचा टायमिंग कधीच निघून गेला आहे. आणि आम्ही आत्ता डोंबिवलीला येऊन बसलो इथे जेवण करायला. इथे जरा चांगल्या प्रकारे भेटतं आहे की नाही. आम्ही मागे एकदा बसलो होतो इथे जेवायला, चांगलं भेटतं. तर ए- एक आयटम आपण ऑर्डर केला ना, प्रॉन्स ट्रिपल राईस. बघूया कसं आहे, फर्स्ट टाइम ट्राय करणार आहोत. आणि चिकू आलेला बघा काय खातोय. चांगलं आहे, छान, व्यवस्थित खा लागलं हो तोंडाला. अरे वा, प्रॉन्स आहे ना, प्रॉन्स ट्रिपल राईस मागवलेला आहे. आणि हे बघा, त्याच्यामध्ये असे प्रॉन्सचे मस्त पीस आहेत. फर्स्ट टाइम ट्राय करतोय, बघूया टेस्ट कशी आहे. आपली ऑर्डर आलेली आहे prawns triple rice. Prawns triple rice आलेला आहे, हे बघा. चांगले.
और गर्मी पड़ा तो वहाँ
हे बघा, ट्रिपल राईस आला आहे. असे छोटे छोटे पीस आहेत कोळंबीचे.
बारिश होतो.
मस्त.
अच्छा.
कसं आहे
हा देऊ की हा देऊ?
चिकू? चला मित्रांनो, आलेलं आमच्या एरियामध्ये डोंबिवलीला आलेलं. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. मस्त दादरला फिरून आलेलं, पण काय दुपारची वेळ होती, त्यामुळे काय एवढं काय मजा आली नाही. गरमीमुळे ना हालत खराब झाली. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू नंतर नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय. चिकू टाटा कर, बाय बाय. चला.